KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी बाबा जाफरी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी उमरगा तालुका अध्यक्ष. मी आज माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्षपदाचा राजीनामा देत आहे. त्यास कारण की आमचे नेते आदरणीय सुरेशदाजी बिराजदार यांना धाराशिव लोकसभा मतदारसंघाच्या जी उमेदवारी नाकारण्यात आली, त्याबद्दल मी आज माझ्या पदाचा राजीनामा देत आहे. लोकसभा 2024च्या निमित्तानं गेल्या 6 महिन्यापासून राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा अजितदादा पवार, माननीय तटकरे साहेब, सर्वच जे ज्येष्ठ मंडळी होते, त्यांनी आदरणीय दाजींना धाराशिव लोकसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादीसाठी सोडून घेण्यात येणार आहे आणि त्यासाठी लोकसभेचा उमेदवार म्हणून आपण एक सोबर चेहरा आहे, आपण चांगले व्यक्तिमत्वात आहात, आपलं मतदारसंघामध्ये चांगलं वलय आहे आणि आपण तयारीस लागावे अशी ग्वाही आदरणीय दादांनी दिलेली होती व त्या अनुषंगाने दाजींनी गेल्या 6 महिन्यापासून पूर्ण मतदारसंघ पिंजून काढला, सर्व भेटीगाठी घेतल्या, विविध कार्यक्रम घेतले व एक चांगलं वातावरण दाजीसाठी असताना दाजींचं कार्य खूप मोठं आहे. कुठलाच पद नसताना देखील दाजींनी या जिल्ह्यामध्ये खूप मोठं कार्य केलेलं आहे. लोकांच्या अडीअडचणीला धावून जाणारा नेता अशी ही त्यांची ओळख आहे. एक सर्वसामान्य, सुशिक्षित, सर्व जनतेला न्याय देईल असा एक आश्वासक चेहरा म्हणून दाजीकडून पाहिले जात असताना आज अचानक एका दुसऱ्याच पक्षाच्या व्यक्तीला पक्षामध्ये प्रवेश घेऊन त्याला उमेदवारी देण्याचा जो निर्णय झाला, हा निर्णय दाजीवर अन्याय करणार आहे. दाजींसारख्या कार्यकर्त्यावर जर अशा प्रकारचा अन्याय होत असेल तर भविष्यामध्ये पक्षाकडून आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी कशी अपेक्षा, काय काय अपेक्षा ठेवायची? दाजीवर हा जो अन्याय झाला तो खूप म्हणजे खेदजनक आहे. त्याचा मी निषेध करतो आणि मी माझ्या पदाचा राजीनामा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.